मंद्रुप पोलीस ठाणे हद्दीतील आगामी काळात साजरे होणारे सण रमजान ईद, गुढीपाडवा, रामनवमी व हनुमान जयंती इत्यादी सण उत्सवाच्या अनुषंगाने दिनांक 27 मार्च 2025 रोजी सायंकाळी पोलीस ठाणे येथे शांतता समिती सदस्य, मोहल्ला समिती सदस्य यांची बैठक घेऊन त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यात आल्या. सण उत्सवाच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस स्टेशनकडून सर्व सदस्यांना मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या. तसेच कोणत्याही समाजाच्या धार्मिक भावना दुखावतील असे गाणे व भाष्य करू नये किंवा सोशल मीडियावरती आक्षेपार्ह संदेश, फोटो अथवा व्हिडिओ पाठवू नये. तसेच आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती स्टेटस किंवा गाणे ठेवू नये अशा सूचना करण्यात आल्या. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असे कोणतेही कृत्य करू नये. सर्वांनी आगामी सण उत्सव शांततामय वातावरणामध्ये पार पाडावे असे आवाहन मंद्रुप पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी परिसरातील हिंदू व मुस्लिम बांधव व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या दक्षिण Solapur तालुका मंद्रुप पोलीस स्टेशन येथे API Manoj भाऊ पवार साहेब यांनी रोजा इफ्तार पार्टीचं तमाम हिंदू मुस्लिम भावांना एकत्रित करून रोजा इफ्तार पार्टी त्यांनी दिले आणि हे खरोखर अभिनंदनाची बाब आहे. त्यांचं सर्वप्रथम मी अखिल कुडले भरूर तालुका दक्षिण Solapur तमाम दक्षिण Solapur करांच्या वतीने अभिनंदन आणि आभार मानतो. आमचा तालुका हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणार आहे. कधीही जातीवादी तिढा आमच्या तालुक्यामध्ये झालेला नाही. काही अपवाद, काही किडे असतात, त्यांचं सोडून आमचा लई चांगला आहे आमचा तालुका. आमचा तालुका सर्वधर्म प्रतीकाचं एकात्मक आहे आणि खास करून या वेळेला मोदी साहेबांनी सुद्धा काय म्हणतात ते रमजान गिफ्ट प्रत्येक परिवाराला त्यांनी दिलेले आहेत. त्यांचं बी मी अभिनंदन मानून पुढंही असंच एकात्मतेने असंच एकत्र राहू अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.